हिंदू संस्कृतीतील 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा अक्षय तृतीया सण बुधवारी शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सोन खरेदीला पसंती दिली. सकाळपासून सराफ दुकानांमध्ये ग्राहकाची गर्दी पाहायला मिळत आहे. सोन्याचा दर आज प्रति तोला 96,200 रुपये इतका असून त्यावर 3% जीएसटी आकारण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत वाढत असलेल्या सोन्याच्या दरात आज तब्बल 1000 रुपयाची घट झाली. त्यामुळे नागरिकांनी याचा लाभ घेत अक्षय तृतीयेला शुभमुहूर्त साधत दागिने खरेदी केली. सरकारच्या नवीन नियमामुळे आता सर्व दागिने हॉलमार्कसह विक्रीस येत आहेत. त्यामुळे ग्राहकांचा सरकारवर आणि दागिन्यावर विश्वास वाढला आहे, असे प्रतिपादन धुळे शहरातील सराफ व्यापारी अजय नाशिककर यांनी केले.
सर्व हिंदू बंधू भगिनी बांधवांना आज अक्षय तृतीयेच्या आणि 3.5 मुहूर्ताच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला हिंदू 3.5 मुहूर्तातला सण अक्षय तृतीया, याच्यात अनेक आपले पूजापाठ विधी व्यतिरिक्त नवीन वस्तूंची खरेदी आणि खास करून महिलांना आवडणारी वस्तू म्हणजे सोन्याचे दागिने. हा सुवर्ण संचय आज खरेदी करण्याचा मुहूर्ताचा दिवस. परंतु ह्या 2 महिन्यामध्ये सोन्याच्या भावामध्ये भयानक चढ उतार झाला आणि सोनं खूप मोठे कडाडले. जसं उन्हाळ्याचं ऊन कडाडलंय तसं सोन्याचे भाव पण कडाडले, परंतु थोडे भाव कमी जास्त होत असल्यामुळे आज अक्षय तृतीयेच्या दिवशी रोजच्याप्रमाणे थोडा सोन्याचा भाव कमी आहे. आज 96,200 रुपये प्रति 10 ग्रॅम प्लस 3% GST आणि 22 कॅरेट दागिन्यांचा भाव 88,120 रुपये प्लस 3% GST असा आज असलेला आहे. तरी रोजच्यापेक्षा 1000 रुपयांनी आज सोनं कमी झालेलं आहे. त्यामुळे अक्षय तृतीयाला खरेदीला एक चांगला मुहूर्ताचा दिवस आणि चांगले दागिने खरेदीचे दिवस आहे. आणि विशेष म्हणजे सरकारने दिलेली एक छान योजना 2021 पासून संपूर्ण दागिने हे हॉलमार्क युनिक आयडेंटिफिकेशनमध्येच विकले जातात. त्यामुळे विश्वास ग्राहकांना विश्वासावर सरकारचाही विश्वास दागिन्यांवर प्राप्त झालेला आहे. पुनश्च हार्दिक शुभेच्छा अक्षय तृतीया.